मंडणगड तालुक्यात कमी कालावधीत आपल्या नावाचा ठसा उमटवलेले, सर्वांना आपलेसे करणारे, भारतीय जनता पक्षाची मंडणगड तालुक्यातील वाढ करणारे, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे, निर्भीडपणा व सतत हसमुख व मनमिळाऊ स्वभावाचे मंडणगड तालुका भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष श्री आप्पा मोरे यांचा पाच डिसेंबर रोजी वाढदिवस आहे. यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त सन्मान श्री शक्तीचा खेळ खेळूया पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम सहा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता भाजप कार्यालय समोर ठेवण्यात आलेला आहे. त्यामध्ये प्रथम पारितोषिक पैठणी तर द्वितीय पारितोषिक सोन्याची नथ असून सहभाग घेणाऱ्या महिलांना आकर्षक घड्याळ देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक भारतीय जनता पार्टी असून ज्यांना कोणाला यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी पाच डिसेंबर पर्यंत नाव नोंदणी करायची आहे. जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन आयोजक भारतीय जनता पार्टी मंडणगड यांनी केले आहे.